नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विठू माऊलीचा जयघोष करत शेकडो वारकरी आणि रत्नागिरीकरांच्या उपस्थितीत माळनाका इथे उभारण्यात आलेल्या विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळा भक्तिमय वातावरणात पडला पार. छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा आणि विठ्ठलाची मूर्ती रत्नागिरी इथे उभारण्याचा मान मला मिळाला, त्यामुळे मी स्वतःला भाग्यशाली समजतो. पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी काढले भावनोद्गार. आणि विठ्ठल मूर्ती अनावरणाचं औचित्य साधून वारकऱ्यांनी रत्नागिरी इथे आयोजित केलेली दिंडी आणि रिंगण पाहून रत्नागिरीकर झाले मंत्रमुग्ध. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. टाळ मृदुंगांचा ताल आणि विठू माऊलीचा जयघोष करीत रत्नागिरी येथील माळनाका इथे उभारण्यात आलेल्या विठ्ठलाच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री नामदार उदय सामंत, वारकरी आणि रत्नागिरीकरांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला.
अरे बाबा, तू मागे ये, मागे ये. साहेब, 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 हा या या सर.
आजचा हाही भक्तिमय आणि ऐतिहासिक सोहळा हजारो
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. Sir, sir, sir.
मनापासून धन्यवाद वारकरी संप्रदायाचे. आणि हा ऐतिहासिक सोहळ्याचा आपण सगळे साक्षी आहोत. पुंडलिक वरदा ज्ञानदेव. जय शिवाजी.
आजचा दिवस माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे, असं पालकमंत्री नामदार उदय सामंत म्हणाले आणि विठ्ठल मूर्तीच्या अनावरणासाठी उपस्थित रत्नागिरीकरांना त्यांनी शुभेच्छा दिल्या.
आज जर आपण रत्नागिरीमध्ये बघितलं तर हजारो महाराष्ट्रातले वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा संप्रदाय. वारीच्या दिवशी 25 लाख वारकरी अगोदरचे 27 दिवस चालत पंढरीला पोहोचत असतात आणि म्हणून इथं देखील एक विठू माऊलीची मूर्ती असावी, त्या ठिकाणी लोकांनी येऊन नतमस्तक व्हावं, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या मूर्तीचा लोकार्पण सोहळा पंढरपूर आणि महाराष्ट्रातले सगळेच हरिभक्त परायणातले जे मोठे संत आहेत त्यांच्या हस्ते आम्ही करतोय.
विठ्ठलाच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा साधून हॉटेल विवेकच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या रिंगण सोहळा पाहण्यासाठी रत्नागिरीकरांनी मोठी गर्दी केली होती.
रत्नागिरी नगरपालिकेतर्फे उभारण्यात आलेल्या विठ्ठल मूर्तीच्या अनावरण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पालकमंत्री नामदार उदय सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्याधिकारी तुषार बाबर, जे जे स्कूल ऑफ आर्टचे प्राध्यापक श्रीकांत काकडे यांच्यासह व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मारुती मंदिर ते हॉटेल विवेकपर्यंत काढण्यात आलेल्या दिंडीमध्ये वारकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसंच या दिंडीमध्ये पालकमंत्री उदय सामंतही सहभागी झाले होते.
बुवा नागवेकर यांना बुवा साथ दिली आहे संकेत.
आणि आता पाहूया विठू माऊलीच्या मूर्तीच्या अनावरण सोहळ्याची एक झलक खास KTVच्या दर्शकांसाठी.
आणि हा ऐतिहासिक सोहळ्याचा आपण सगळे साक्षी आहोत. पुंडलिक वरदा ज्ञानदेव तुकाराम. जय शिवाजी.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना रस्त्यावर येऊन सभा घ्यावी लागते याबद्दल पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी जोरदार टीका केली आहे.
ही रस्त्यावर झालेली सभा रत्नागिरीतली, बरोबर आहे. आणि याच दिवशी मी तुम्हाला पुरावा का देतो, म्हणजे अशा गोष्टीवर बोलायचं का हा प्रश्न आहे ना. ही माझी जिल्हा परिषद गटाची झालेली सभा, जिल्हा परिषदेच्या माझ्या गटाच्या सभेला एखाद्या पक्षप्रमुखाच्या सभेपेक्षा जर 10 पट गर्दी होत असेल तर त्यांनी केलेल्या टीकेवर मी बोलावं का? नाही, कसं आहे, आरोप करणं तर त्याच्यासमोर किती लोक होती, त्याच्या खुर्च्या पण रिकाम्या आहेत. मंडपवाले मला सांगितलं की 4 तालुक्याची 500 लोकांची सभा आहे, 500 खुर्च्या लावल्या आहेत, त्या 200 खुर्च्या रिकाम्या आहेत. आणि म्हणून सांगितलं एखाद्या पक्षाच्या प्रमुखाची जी शिवाजी पार्कला सभा होती ती आता रस्त्यावर येऊन घ्यायला लागते. त्याच्यामुळे तशा केलेल्या टीकेला उत्तर काय द्यायचं, जनता उत्तर देईल ना त्यांना. आणि त्यांनी माझ्यावर टीका केली ह्याच्यामध्ये मला काहीही नवल वाटत नाही, काही नवल वाटत नाही. स्वतःचे कार्यकर्ते टिकवण्यासाठी, स्वतःच्या कार्यकर्त्यांना हसवण्यासाठी, स्वतःच्या 4 कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवण्यासाठी हे बोलणं त्यांना केव्हा प्राप्त आहे ना. हे जर बोलले नाही तर पक्षाचं अस्तित्व कसं राहील? त्याच्यामुळे उबाठाचे जे पक्षप्रमुख आले होते त्यांनी माझ्यावर जी टीका केलेली आहे याचं उत्तर रत्नागिरीतली जनता मतदानात देईल.
काय आणि कोणाचं डोकं खाली आहे, कोणाचे पाय वर आहे आणि कोण बिनडोक आहे हे दाखवून देईल.
अशा कितीही सभा झाल्या तरी आम्हाला काहीही फरक पडणार नाही असं पालकमंत्री उदय सामंत म्हणाले आणि व्यासपीठावरील काही जण लवकरच शिंदे गटात प्रवेश करतील अशी भविष्यवाणी केली.
आणि आज रत्नागिरीचा दिवस हा अतिशय पवित्र आहे. हजारो वारकरी रत्नागिरीमध्ये आलेले आहेत. त्या वारकऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये मी व्यस्त आहे. अशा किती सभा झाल्या तरी याचा काही फरक पडत नाही. व्यासपीठावर असलेले अनेक लोक येत्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील याची त्यांनी नोंद घ्यावी.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे जनसंवाद यात्रेनिमित्त रत्नागिरी, चिपळूण, राजापूर इथे येऊन गेल्यानं शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलं आहे.
आज आपला कुटुंब संवाद आहे, मी मुद्दामून आलो, कारण मला जे भाग्य लाभले ते दुसऱ्या कोणाला मिंद्याला तर लाभूच शकत नाही. मिंदे सरकार आपल्या दारी म्हणतात का अरे गद्दार आपल्या दारी आला. पण मला अभिमान एका गोष्टीचा आहे की तुम्ही सगळेजण संपूर्ण महाराष्ट्र मला तुमच्या कुटुंबातील एक मानता. मी मुख्यमंत्री होतो नव्हतो काही त्याच्यात फरक पडत नाही. मला हे जे काय भाग्य मिळालेलं आहे ते त्या पदापेक्षा कित्येक पटीने, कित्येक पटीने मोठं आहे, कित्येक पटीने. आणि म्हणून पुढची निवडणूक काय करायचं मला सांगण्याची गरज नाही तुम्हाला. तुम्ही मगाशी भास्कररावांनी विचारल्यावरती शब्द दिलेला आहे, दिलात ना? नक्की. इकडे एकतर आपला लोकसभा आपल्याकडे राखलाच पाहिजे, पण गद्दार जर संपवायचा असेल, गद्दारी संपवायची असेल तर जो उमेदवार शिवसेना तुम्हाला देईल, म्हणजे आपली शिवसेना, दुसरी शिवसेना नाही. कारण मी परवाच्या सभेत बोललोय, निवडणूक चिन्ह देण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला आहे, पण पक्षाचं नाव देण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही, तो मी देणार नाही. माझ्या पक्षाचं नाव हे माझ्या वडिलांनी आणि माझ्या आजोबांनी जे शिवसेना दिलंय हे बदलण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही. आणि जर तो त्यांनी केला तर आम्ही निवडणूक आयुक्ताला सुद्धा धोंड्या म्हणू. ए धोंड्या, तो म्हणाले माझं नाव अमुक आहे, आजपासून आम्ही तुमचं नाव बदलतो, कारण देशात लोकशाही आहे, जनतेचं न्यायालय म्हणून आम्ही तुझं नाव बदलतोय. आजपासून निवडणूक आयुक्ताचं नाव धोंड्या, ए धोंड्या, चालेल. पण हे काम निवडणूक आयुक्ताला आम्ही नाही करू देणार. आमच्या शिवसेनेचं नाव कोणी तुमच्या किती पिढ्या आल्या तरी आम्ही बदलायला देणार नाही. आणि मी पत्रकारांना सुद्धा सांगतोय की जी काही गुंडागर्दी सुरू आहे, शिवसेनेच्या गुंडावरती हल्ला, शिवसेनेत गुंड नाही, शिवसेनेमध्ये सैनिक आहेत.
ही गुंडागर्दी करणारी माणसं ही मिंध्यांचे सैनिक असतील, मिंधे सेना म्हणून, मिंधे सैनिक, मिंधा सैनिक, सैनिक मिंधा असूच शकत नाही. पण हे सगळे गुंड पुंड आणि शंड हे मिंधेसोबत आहेत, आमच्याकडे सगळे मर्द आहेत. आणि तो मर्दपणा या निवडणुकीमध्ये दाखवाल आणि ह्या गद्दाराचं डिपॉझिट असं जप्त कराल की पुन्हा कधी या रत्नागिरीमधून गद्दारीतला ग कोणी उच्चारणार नाही, ही खात्री बाळगतो.
उद्धव ठाकरे यांनी बऱ्याच कालावधीनंतर रत्नागिरी इथे येऊन नेते आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केल्यानं शिवसैनिकांमध्ये चैतन्य पसरलं आहे.
नाही, 50 खोके तर घेतलेच, आता किती खोके, आगडबंब खोके म्हणजे त्याच्या इमारती होतील एवढे खोके गिळतायत. तरी थांबा जरा, तुम्ही भाषण करण्याच्या आधी थोडं मला बोलू द्या, मग तुम्ही गेल्यानंतर भाषण करा. हे सगळे उद्योग तुम्हाला माहिती आहेत, उद्योग मंत्र्यांचे उद्योग नसते उद्योग. तसं पाहिलं तर हे म्हणे बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेत. अरे तुम्ही शिवसेनेमध्ये आलातच 2014ला, म्हणजे जेव्हा बाळासाहेब होते तेव्हा तुम्ही आमच्या विरुद्ध आमच्याशी लढत होतात, लाचारी करून माझ्याकडे आलात. आणि हे खरं आहे, मी त्यांना शब्द दिला होता मंत्रिपदाचा, मी माझा शब्द पाळला, पण ज्याला दिला तो शब्दाला नाही जगला, तो शब्द कमी पडला. मी तुला मंत्रिपद दिलं होतं 2014ला, मी वचन दिलं होतं, त्यावेळेला सुद्धा ते मला वाटतं म्हाडा बिडाचं काय चेअरमन पद दिलं होतं ना म्हाडाचं, म्हणजे राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला होता. 19ला मी काही देण्याची काही तशी गरज नव्हती, कारण मी मंत्रिपदाचा दर्जा दिला होता. पण आम्ही बाळासाहेबांचे पुत्र, शब्दाचे पक्के, त्यांना बोलून सांगितलं की शब्द दिला होता, तुम्ही विसरला असाल, मी नाही विसरणार, मी विसरलो नाही, जा आणि मंत्रिपदाची शपथ घ्या. घेतली शपथ आणि पळाले, आणि पळाले. नाही, तो त्यांचा विषय, तो त्यांचा विषय. त्या गद्दाराचं करायचं काय हे म्हटलं तर तुम्ही म्हणता खाली डोकं वर पाय, पण ज्याला डोकंच नाही ते डोकं कुठलं आणि पाय कुठले हेच कळत नाही, त्याचं करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. बिंडोक माणसाचं करायचं काय हा प्रश्न आहे.
उद्धव ठाकरे यांनी रत्नागिरी, चिपळूण आणि राजापूर इथे आयोजित सभांमध्ये केंद्र शासनासह शिंदे सरकारवरही जोरदार हल्ला चढवल्यानं आता भाजप अथवा शिंदे गटाचे नेते याला कशा पद्धतीने उत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
जसं भास्करराव तुम्ही येताना त्या झेंडे बघितले, तसं मी एक पोस्टर पाहिलं, होर्डिंग, संकल्पपूर्तीचा आनंद आणि रामराज्याचा आरंभ. पाहिलं ना तुम्ही? म्हणजे तुम्ही माना अथवा नका मानू किंवा नुसत्या माना नका डोलू, पण एका माजी आमदारांनी ते पोस्टर लावले, संकल्पपूर्तीचा आनंद आणि रामराज्याचा आरंभ. जो रामराज्याचा आरंभ परवा भाजपच्या आमदाराने कल्याणमध्ये करून दाखवला.
हे यांचं रामराज्य नाही, तुम्ही म्हणाल तसं मरा राज्य. भर पोलीस स्टेशनमध्ये भाजपचा आमदार जाऊन गोळीबार करतोय, का करावं लागलं त्याला गोळीबार? म्हणजे नुसतं कमळाबाई पुढे हे असे हतबल नाही झालेले, पूर्ण संपलेत. म्हणजे आता बीजेपी म्हणजे बाहेरची जनता पार्टी असं त्याचं नाव झालेलं आहे. मी त्यांना किती नाव ठेवू? भेकड जनता पार्टी, भाकड जनता पार्टी, बाहेरची जनता पार्टी, बेडूक जनता पार्टी, भाड्याची जनता पार्टी, भ्रष्टाचारी जनता पार्टी, जुगारी जनता पार्टी. कारण ते हे यांचं रामराज्य, मकावला जाऊन जुगार खेळतायत आणि माझ्यावरती टीका करतायत. म्हणजे ह्यांचं रामराज्य हे मकावला जाऊन जुगार खेळतायत आणि ती बातमी मारून टाकायची.
आणि आता पाहूया उद्धव ठाकरे यांच्या जनसंवाद यात्रेची एक झलक.
आता तुम्ही सांगा, जर एखाद्या शिवसैनिकांनी पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या व्यक्तीच्या कानफटात मारली असती तर किती हे यांनी थैथैट केला असता. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी तर आकांड तांडव केलं असतं. म्हणजे हे बघा गुंडागर्दी कशी चालले, पोलीस स्टेशनमध्ये मारामारी केली. अहो देवेंद्रजी आज कुठे आहेत ते कल्पना नाही, लापता आहेत आज असं मी ऐकलं, कारण त्यांना तोंडच नाही उत्तर द्यायला. स्वतःच्या पक्षाच्या आमदारावरती वेळ आली का? मी त्या गणपत गायकवाडची बाजू घेत नाही, पण त्या गायकवाडचं स्टेटमेंट आहे की त्यांच्या मुलाला भर पोलीस स्टेशनच्या आवारात धक्काबुक्की झाली म्हणून पिसाळून त्यांनी सांगितलं की बाप म्हणून मी ज्यांनी धक्काबुक्की केली त्याला गोळ्या घातल्या, मला पश्चाताप होत नाही. मग एवढी पाळी आली की तुमच्या आमदाराच्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये धक्काबुक्की होते तरी पोलीस काही करत नाही, आणि भर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस काही करत नाही म्हणून भाजपच्या आमदाराला ज्यांनी धक्काबुक्की केली असं तो सांगतो त्याला गोळ्या घालाव्या लागतात. मग भारतीय जनता पक्ष राहिलाय कुठे शिल्लक?
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. विठू माऊलीचा जयघोष करत शेकडो वारकरी आणि रत्नागिरीकरांच्या उपस्थितीत माळनाका इथे उभारण्यात आलेल्या विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळा भक्तिमय वातावरणात पडला पार. छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा आणि विठ्ठलाची मूर्ती रत्नागिरी इथे उभारण्याचा मान मला मिळाला, त्यामुळे मी स्वतःला भाग्यशाली समजतो, पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी काढले भावनोद्गार. आणि विठ्ठल मूर्ती अनावरणाचं औचित्य साधून वारकऱ्यांनी रत्नागिरी इथे आयोजित केलेली दिंडी आणि रिंगण पाहून रत्नागिरीकर झाले मंत्रमुग्ध. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.